वाटतो आणि तो नेहमीच राहील. फिंद्री या कादंबरी बद्दल आपण बघितलंय. फक्त एकच अर्ध्याच मिनिटात मी सांगते की ही कथा जी आहे ती एका मुलीची आहे. मराठवाड्यातल्या एका दलित घरातील मुलगी आहे आणि तिथे वडिलांना वंशाचा दिवा म्हणून मुलगा हवा आहे. अशा ठिकाणी तिचा जन्म झालाय आणि जन्म झाल्याबरोबर मुलगी का जन्मली, म्हणजे फिंद्री म्हणजे नको असलेली मुलगी, तर वडील त्या मुलीला फेकून देतात. इतक्या दूर फेकतात असे की ते छोटासा मासाचा गोळा जो आहे तो रक्तबंबाळ होतो आणि लोक म्हणतात की बाळ आता शांत झालंय, मेलेलं आहे. त्याच्या पुरण्याची तयारी सुरू करत असताना काय चमत्कार होत असेल माहिती नाही निसर्गाचा, आणि ते बाळ श्वास घेतं आणि रडायला लागतं आणि तिथनं पुढे त्याच्या जीवनाचा संघर्ष सुरू होतो. आईने बाबासाहेब वाचलेले नसतात, पण तिला फक्त एवढं माहिती असतं की काहीही झालं, उपाशी राहावं लागेल तरी चालेल, पण तुम्ही मुलांना शिकवा. आणि ती संघर्ष करून नवऱ्याचा मार खाऊन त्या मुलीला शिकवते. म्हणजे इवन मुलगी शिकू नये म्हणून 12वीला असताना वडील सगळे वह्या पुस्तकं परीक्षेच्या वेळी विहिरीत फेकून देतात, तरीही मुलगी परीक्षा देते आणि परीक्षेत पहिल्या मार्काने कॉलेजमध्ये पास होते. त्यानंतर संघर्ष करत करत विद्यापीठात येते, कमवा शिकामधनं शिक्षण घेते आणि त्यातही MA ती विद्यापीठात मराठवाड्यात मुलींमध्ये पहिली येते. त्यानंतर हळूहळू हा जो सगळा प्रवास असतो तो होत असताना ती मुलगी प्रोफेसर होते. आणि ही जी कथा आहे फिंद्रीमध्ये सविस्तर 310 पानात मांडलेली, तर ही फिंद्री दुसरी तिसरी कुणी नसून आज तुमच्यासमोर इथे उभी आहे. आणि त्या फिंद्रीला घडवणारी माझी आई इथे प्रेक्षकांमध्ये बसलेली आहे. मी आईला विनंती करते की तिने एकदा उभं राहावं. मी माझ्या दोन हाताने जर टाळ्या वाजवल्या तर त्या तिच्यासाठी पुऱ्या पडणार नाहीत. तर तुम्ही सगळ्यांनी धन्यवाद. आईला सुप्रियाताई विनंती करतायत की तिने स्टेजवरती यावं. आणि ताई, आपण स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध यशस्विनी लढते आहे आणि मला वाटतं आज माझे वडील जर हयात असते तर त्यांची ही फिंद्री यशस्विनी झालेली पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. आणि मी यशवंतराव चव्हाण सेंटरचे आभार मानते की त्यांनी एका फिंद्रीला यशस्विनी होण्याचा हा बहुमान दिलेला आहे. आणि अशा हा पुरस्कार केवळ माझा नाही आहे, तर आज मराठवाड्यात कित्येक ठिकाणी आजही मुलीकडे नकारात्मक दृष्टीने पाहिलं जातं. आणि तुम्ही मला दिलेला हा पुरस्कार उद्या लोक सांगतील की नाही तू तिच्यासारखं शिक. म्हणजे पूर्वी म्हणायचे माझ्या आईला की इतकं शिकवतेस मुलीला, तिला काही शिकवून तू ग्वाल्हेरीला पाठवणार आहेस का? आणि खरंच मी ग्वाल्हेरला गेले, मी ट्रेनिंग केलं आणि मी कॅप्टन या रँकवरती 16 वर्ष काम केलं. त्यावेळी मी भारतामध्ये 10व्या रँकला होते. आणि याचं सगळं श्रेय माझ्या अशिक्षित आईला जातं. ती काहीच शिकलेली नाहीये, पण तिने मला जे घडवलेलं आहे. आणि आज खरंच म्हणजे मी वडिलांना मिस करते की प्रत्येक वडिलांनी ज्यांना ज्यांना आपल्या मुलीबद्दल
मला असं वाटतं हा सन्मान खऱ्या अर्थाने मोठा ठरत आहे. साहेबांचा हा महिला सक्षमीकरणाचा खटाटोप किती महत्वाचा आहे हे या उदाहरणातून आपल्याला दिसतं. मी पुन्हा एकदा या कर्तृत्ववान मायलेकींना सलाम करते, त्यांच्या जिद्दीला सलाम करते आणि यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीनं ताई आपलं आणि आपल्या मातोश्री यांचं मी आभार व्यक्त करते. Thank you.